नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि या ब्लॉगला सुरुवात मी संध्याकाळी करते. आता झाले 4:15 आणि मी घरातले सर्व कामं झाले माझे संध्याकाळचे. बघू शकता तुम्ही, घरातले सर्व कामं झालेले आहे आणि आज ब्लॉगला उशिरा सुरुवात केली. 8 दिवसापासून मी दिवसभर काम करत होती, त्याच्यामुळं थकलेली होती. थोडा आज रिलॅक्स झाली, तो आराम केला. सकाळी स्वयंपाक वगैरे करून आराम करून मग आता ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मी आता पनीरची भाजी, आज स्वयंपाक पण लवकरच करणार आहे मी. तर पनीरची भाजीचा मी मसाला करून घेतलेला आहे इथं आणि एका साईडला चहा ठेवला आहे. गुडिया झोपलेली आहे, यांचा आणि माझा चहा ठेवलेला आहे मी. चहा आपला होतोय, दूध टाकते मी त्याच्यात. एक मिनिट, दूध टाकून घेते. आणि आज मला खूप कंटाळा आला होता. 8 दिवसापासून दिवसभर कामं चाललेले होते आणि आज मी खूप आराम केला. <laughs> तर दिवसभर झोपलेली होती मी, उठली आणि आता भांडे वगैरे किचन वगैरे सर्व साफ केलं आणि स्वयंपाकची तयारी झाली. आता 4:15च होत आहे. हे पण आता उठले, यांना पण सुट्टी होती. तर गुडिया राणी आपली झोपलेली आहे. तर गुडिया राणी मस्त झोपलेली आहे. आणि दादा गेला ट्युशनला आता. तो म्हणे मम्मी मला चहा घ्यायचा नाही आहे. मग मी आमचा चहा ठेवला, त्याला पाणी हे दिलं, नाश्ता वगैरे दिला, तो गेला आता. तर चला तर मग मी चहा घेते आणि मग बोलते तुमच्याशी. मी पनीरचा मसाला करून घेतलेला आहे आणि इथं आपलं नारळाचा बुरादा घेतला आहे मी आणि आपलं कोथिंबीर घेते. तेच भांडं मी लावते, माझ्याकडनं आहे ना ते नारळचा बुरादा राहून गेला होता, तर मी आता भाजला आणि ते परत मी मिक्सरला लावून घेते. हे पहा, इथं मी मसाला करून घेतला आहे आपला मस्त. हा झाला आपला खोबऱ्याचा मसाला आणि हे आपला कांदा टमाट्याचा मसाला. तर मी आता पूर्ण तयारी करून घेतलेली आहे आणि आता मी तयार पण झालेली आहे. मला एक राऊंड मारायला जायचं आहे संध्याकाळी, मी रोज जातेच, तर आता राऊंड मारून येते. तयारी केलेलीच राहणार, तिथून आल्यावर मी स्वयंपाक करते. चला मग मी राऊंड मारून येते.
इथं आपण कांदा, टमाटा, अद्रक, लसूणची पेस्ट आहे ती मी. आपलं गरम तेल झालेलं आहे, तिच्यात आपण पहिले तेजपत्ता टाकून घेऊ. तेजपत्ता आणि मी तुम्हाला दाखवलेली जे पहिले भाजी बनवलेली, आता मी दुसऱ्यांदा दाखवते. आपला मसाला टाकून देते मी. हिरवी मिरची आणि खोबरं आपण बारीक करून घेतलेलं आहे, ते पण मी टाकून देते. आपला मसाला होतोय मस्त. आणि हे पहा, मी इथं पनीर पण कापून घेतलंय, आपला मसाला होत आहे तोपर्यंत. आणि मी इथं आहे ना मसाल्यामध्ये काय काय घेतलंय तुम्हाला सांगते. इथं मी धना पावडर घेतली आहे, लाल तिखट घेतलंय, आपला पनीर मसाला घेतला आहे, इकडे हळद टाकून घेतली, तुम्हाला दिसत नसणार हळद टाकलेली आहे. आणि इथं गरम मसाला घेतला आहे. तो मी असा टाकत नाही पनीर मसाला पनीरच्या भाजीमध्ये, त्याची पाणी टाकून ग्रेव्ही करून घेते, कारण की आपला मसाला मग जळत नाही. त्याच्यासाठी मी पहिले असं पाणी टाकून पेस्ट करून घेते. आणि पनीरच्या भाजीला असंच करायचं, खूप छान म्हणजे तेल पण सुटतं आणि मसाले पण आपले जळत नाही. दुसऱ्या इतर भाजींमध्ये टाका तुम्ही, पण पनीरच्या भाजीत, परत आपण चिकनच्या भाजीत अशी पेस्ट करून घ्यायची. मग आपल्याला वरून पाणी टाकायची गरज राहत नाही. मग लेडीज काय करता, मसाले टाकता आणि थोडं हे झालं की मग पाणी टाकता, मसाले जळायला लागले का. ते न करता आपण असं करायचं पहिले. आता आपल्याला हे तेल येईपर्यंत मसाले व्यवस्थित भाजू देऊ आपण. आणि वटाणे ना ते पण टाकून देते मी, कारण की आपल्या मसाल्यामध्ये व्यवस्थित हे होऊन जातील.
आणि हे वटाण्यांना घेऊन 2-3 महिने झालेले आपले आले. जानेवारीमध्ये मी हे वटाणे घेतले होते आणि मी छिलून व्यवस्थित स्वच्छ हे पुसून फ्रीजमध्ये ठेवलेले होते आणि ते अजून खराबसुद्धा झालेले नाही बघा. तर मी आता अजून परत झाकण ठेवते, मसाले होऊ देते आणि मग दाखवते. आपला मसाला झालेला आहे पहा. आणि मी त्याच्यात पाणी पण नाही टाकलेलं आहे, तरी पाणी सुटलेलं आहे आपलं, कारण की आपण मसाल्यांमध्ये पाणी टाकलेलं होतं. दाखव बेटा. जास्त तेल नको यायला पाहिजे म्हणून मी कमीच तेल टाकलेलं आहे. आणि मी पनीर काही तळत नाही आहे, हे बघा असंच टाकते आज मी, तळून टाकायचं नाही मला. मसाल्यांमध्ये आपलं पनीर खूप छान असं मिक्स होऊन गेलं हे बघ. आणि मी इकडे ना गरम पाणी ठेवलेलं आहे, गरम पाणी थोडंच टाकणार, तुम्हाला पण दाखवते मी किती टाकते तर. आपलं गरम पाणी आहे. बस असंच ठेवायचं आहे मला. हे पहा, पाणी आता नाही टाकायचं आहे मला, एवढंच राहू द्यायचं आहे. आपलं मीठ राहिलं आहे टाकायचं, कसं लटकून गेलं गं इथे. मीठ टाकून घेते. आणि हे पहा आपल्या भाजीला तेल पण येत आहे. भाजी किती छान होते. तिला आपण 5 मिनटं शिजू देऊ. हे बघा तेल येईपर्यंत. आता मी कोथिंबीर टाकून देते.
आणि व्यवस्थित आपण तिला हलवून घेऊ. आणि आपलं पनीर पण व्यवस्थित आहे बघा. आणि पनीरला काही शिजायला वेळ नाही लागत, त्याच्यात व्यवस्थित होऊन जातं ते. आता मी तेल येईपर्यंत 5 मिनटं. हे पहा, एकीकडे मी आपले नान बनवायला मी तावा ठेवून दिलेला आहे. एका साईडला भाजी होते आणि मी ना असं किसून घेते पनीर. वरून मी पनीर किसून टाकते. जसं हॉटेलमध्ये किसून टाकून देतात ते असं किसून टाकून देते. असं आपली भाजी रेडी झाली. आता मी गॅस बंद करते. आता आपला तवा पण गरम झालेला आहे. इथं मी अर्धा मैदा आणि अर्धी कणिक घेतलेली आहे आणि नमक टाकून आणि तेल टाकून मळून घेतलेलं आहे. आता आपला मैदा कमी झाला. तवा पण गरम झालेला आहे. आणि मी इथं कोथिंबीर घेतली आहे, आपलं पीठ घेतलं आहे आणि पाणी घेतलं आहे. तुम्हाला दाखवते मी कशी हे बनवते तर नान बनवते. पूर्ण मैदा घेतलेला नाही मी. कोथिंबीर टाकून घेते असं. आणि आपण एका साईडला पाणी लावून घेऊ. आणि मी पातळच बनवलेला आहे, गुडियाला पातळ आवडतो म्हणून जास्त.
आपलं इथं झालेलं आहे आणि मी तवा उलटा करून घेते. आपला रेडी झालाय आणि आपण मस्त बटर नाही घेतलंय मी, आपलं मस्त घरीच तूप बनवलेलं आहे, तूप घेतलेलं आहे. बटर आहे माझ्याकडे, पण मी तूपचा वापर करते मुलांना पण खायला. किती छान झाला आहे. याला पाणी लावून घेते आणि पटकन होता, एक झाला म्हणजे ना दुसरा पटापट होता, ते इतकं काही वेळ लागत नाही. आणि असेच बबल यायला पाहिजे, आपण हॉटेलमध्ये बघत नाही का? खालून पण दाखवते मी तुम्हाला, खालून बी किती छान झालाय. हे पहा आपली भाजी कशी झालेली इथं. आणि खूप छान झालाय. टेस्ट करून बघ. गुडिया, ए पिलू, इकडे.
काय?
खाऊन बघ ना कशी झाली. भारी झाली का? घे मग. मी गुडिया राणीला जेवण देते आता. घे बेटा जेवण करून. चला तर मग मी यांना पण जेवायला देते आणि मग बोलते. जेवण झालं, भाजी खूप छान झालेली होती आणि सर्व मुलांनी पण जेवण केलं व्यवस्थित पोटभर. आणि आता बघा माझं किचन पण आवरलं गेलेलं आहे, सर्व क्लीन करून घेतलं मी.
आणि खाली पण सर्व क्लीन करून घेतलं. इथं थोडी भाजी पडलेली आहे, ती भाजी आहे ना थंडी झाली का मग फ्रीजमध्ये ठेवते. आणि इथं दूध ठेवलेलं आहे, भाजी काढून घेईन मी स्टीलच्या पातेलीत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता मला थोडा आराम करायचा आहे, आज रिलॅक्स होती मी दिवसभर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.